सत्तेच्या खेळात पुन्हा एकदा रणधुमाळी सुरू होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका आणि प्रश्न एकच, तुमच्या मनातला खरा नगरसेवक, खरा नगराध्यक्ष कोण? विकासाच्या गप्पा पुरे झाल्या. आता वेळ आलेली आहे विकासाची सत्यता तपासण्याची. आम्ही येत आहोत तुमच्या गावात, तुमच्या रस्त्यावर, तुमच्या समस्या म्हणून, तुमचा आवाज म्हणून. तयार आहात? कारण येत आहे आपल्या हक्काचं चॅनल SHIVSHIDA NEWS CHANNEL.
आपण नाधवडेकर मळ्यातील एका पाण्याच्या बोरजवळ उभा आहोत. हा बोर गटारीमध्ये मारलेला आहे. गेले 10 वर्ष हा बोर बंद होता. 15 दिवस झालं या मळ्यातील लोकांना पाण्याचा प्रश्न भेडसावत आहे आणि अशा प्रसंगी नगरपंचायतनं हा बोर दुरुस्त केला आणि आता ह्या गटारीतल्या बोरवरच त्यांचं गुजरण चालू आहे. अशी परिस्थिती असेल तर या प्रभागातील लोकांचं आरोग्य चांगलं कसं राहील असा प्रश्न उपस्थित होत आहे. लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष आहे, पण ज्यांनी शासनाचा लाखो रुपये पगार घेऊन ज्यांची महत्त्वाची जबाबदारी आहे असे प्रशासन अधिकारी सुद्धा याकडे दुर्लक्ष करत आहेत. हे हातकणंगलेकरांचं फार मोठं दुर्दैव म्हणावे लागेल.